राज ठाकरेंसोबतच्या बैठकीनंतर महायुतीची बैठक झाली. बैठकीत जागा वाटपावर चर्चा झाल्याची माहिती समोर येते आहे. मनसेला महायुतीत सहभागी करण्यावर चर्चा झाल्याची माहिती सुद्धा समोर येते आहे. तर महायुतीकडून बैठक बोलावण्यात आली होती. महायुतीच्या जागा वाटपासंदर्भात बैठक बोलावली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी ही बैठक बोलावली होती. बैठकीसाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच अजित पवार, सुनील तटकरे, चंद्रशेखर बावनकुळे हे उपस्थित होते. तर या बैठकीत जागा वाटपावर चर्चा झाल्याची माहिती समोर येते आहे. बैठकीनंतर महायुतीची बैठक झाली आणि या बैठकीत जागा वाटप संदर्भात चर्चा झाल्याची माहिती समोर येते आहे. मनसे पक्षाला सहभागी करण्यासंदर्भात आणि त्यानंतर किती जागा मनसेला द्यायच्या तसेच इतरही जागा वाटपासंदर्भात या बैठकीत चर्चा झाल्याची माहिती समोर येते आहे. तर राज ठाकरेंसोबतच्या बैठकीनंतर महायुतीची त्यानंतर बैठक पार पडली. या बैठकीमध्ये राज ठाकरे यांना किती जागा द्यायच्या, कोणत्या जागा द्यायच्या या संदर्भात चर्चा झाल्याची माहिती समोर येते आहे. तसंच शिवसेना, राष्ट्रवादी, भाजप या तीनही पक्षांच्या जागा वाटपासंदर्भात या बैठकीत चर्चा झाल्याची माहिती समोर येते आहे. काल दुपारी आधी राज ठाकरे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांच्यात बैठक झाली. या बैठकीनंतर महायुतीची त्यानंतर बैठक झाली आणि या बैठकीत राज ठाकरे यांना मनसेला सहभागी करण्यावर चर्चा झाली आहे. सोबतच किती जागा द्यायच्या या संदर्भात सुद्धा चर्चा झाल्याची माहिती समोर येते आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्या सोबत जोडलेत. मनोज, रात्री महायुतीची बैठक झालेली आहे, जागा वाटपासंदर्भात चर्चा झाल्याची माहिती समोर येते आहे. अन्य कोणकोणत्या विषयावर चर्चा झाल्याची माहिती समोर येते आहे?
नक्कीच जगदीश, आपण बघितलं तर रात्री उशिरा महायुतीकडनं बैठक बोलवण्यात आली होती. महायुतीच्या जागा वाटपासंदर्भात बैठक बोलवण्यात आली होती आणि आपण बघितलं तर या बैठकीमध्ये एक ते दीड तास या तिघांमध्ये चर्चा झालेली आहे. या बैठकी आपण बघितलं ही बैठक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी बोलवली होती आणि आपण बघितलं या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच सुनील तटकरे आणि चंद्रशेखर बावनकुळे हे या ठिकाणी उपस्थित होते. आणि आपण बघितलं तर सकाळी राज ठाकरे यांच्यासोबत ही बैठक झाली होती आणि राज ठाकरेच्या बैठकीमध्ये आपण बघितलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उपस्थित होते. बांद्रा येथील ताज रॅडिसन हॉटेलमध्ये ही बैठक झाली आणि त्यानंतर ही महायुतीची बैठक रात्री बोलवण्यात आलेली होती. आणि आपण बघितलं मुख्यतः ही बैठकीमध्ये आपण बघितलं तर जागा वाटपावरती चर्चा झालेली आहे. आणि आपण बघितलं तर जी सकाळी बैठक झाली होती राज ठाकरेंबरोबर, त्या राज ठाकरे मनसे मनसे ही महायुतीमध्ये सामील होणार आहे याबाबत देखील या बैठकीमध्ये चर्चा झाल्याची माहिती समोर येते आहे. आणि आपण बघितलं तर ज्या ज्या वाटपावरती अजून जागा वाटपावरती तिढा आहे त्या जागांच्या देखील या जागेवरती देखील आपण बघितलं तर बैठकीमध्ये एक चर्चा झालेली आहे. एकूण बैठक आपण बघितली तर आता लोकसभेची आता पहिली टप्प्याची नाव भरण्याची शेवटची अंतिम तारीख आहे आणि आता अजून अद्याप आपण बघितलं काही महायुतीच्या जागावरती तिढा कायम आहे आणि त्याचा तो तिढा अजून सुटलेला नाही आहे.
जी
आणि या तर त्यामध्ये एक तर दोन दिवसामध्ये परत चौथी यादी ही भाजपकडनं ही जाहीर होईल. आणि आपण बघितलं तर महत्वाचं म्हणजे काल काँग्रेसकडनं महाराष्ट्राची यादी ही जाहीर झाली, त्यामध्ये आठ नावं ही काँग्रेसची होती आणि त्यावरती देखील महत्वाची चर्चा ही भाजपच्या म्हणजे महायुतीकडनं झालेली आहे. आणि त्यामध्येच आता भाजपकडनं या आज नाही तर उद्यामध्ये चौथी यादी ही जाहीर होते का हे देखील तेवढंच पाहणं गरजेचं आहे.
जी
जगदीश.
धन्यवाद मनोज दिलेल्या माहितीबद्दल.